नमस्कार, SMR News मध्ये आपलं स्वागत आहे. चिखलदरा येथे पावसाळी पर्यटकांसाठी आठवडा अखेरीस मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी होत आहे. मात्र या गर्दीमुळे गेल्या शनिवारी आणि रविवारी चिखलदऱ्यात वाहतुकीचे प्र- प्रचंड कोंडी झाली. त्यामुळे अनेक पर्यटकांना अडचणींना सामना करावा लागला. या पार्श्वभूमीवर आता जिल्हा प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. आठवड्या अखेर तीन दिवसांसाठी वन वे वाहतूक व्यवस्था लागू करण्यात आली आहे. ही व्यवस्था शुक्रवारी दुपारी दोन वाजल्यापासून ते सोमवारी दुपारी दोन वाजेपर्यंत लागू राहणार आहे. परतवाडाहून चिखलदराकडे जाणारे वाहतूक धामणगाव गडी मार्गे, तर चिखलदराहून परतवाडाकडे येणारा वाहतूक घटांग मार्गे वळवण्यात येणार आहे. यासोबतच जिल्हा प्रशासनाने वाहतूक नियंत्रणासाठी सहा चेक पॉइंट तयार केले असून पन्नास पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. वन विभागाच्या नाफ्यावरही अतिरिक्त कर्मचारी नियुक्त केले जाणार आहेत. याशिवाय पर्यटकांना विकली जाणारी पाण्याच्या बाटल्या आणि खाद्यपदार्थ निर्धारित दरापेक्षा जास्त किमतीने विकल्यास संबंधितावर ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिला आहे. ही माहिती पर्यटकांच्या सोयीसाठी आणि वाहतूक व्यवस्थापनासाठी अतिशय महत्त्वाची आहे. S M R news, Amravati.